एकदा काय झालं, एक दोन चार शिकलेली माणसं समुद्रामध्ये फिरण्यासाठी म्हणून गेले. नावेमध्ये बसले आणि नावेत बसल्याच्या नंतर शिकलेली माणसं हुशार असतात. शिकलेली माणसं महाराज थोडं घमंडी असतात. आमच्या तिकडले शिकलेली माणसं थोडी अति हुशार असतात. तो नावाडी फाटक्या कपड्यातला बिचारा, पोट पाटीला भिडलेलं, डोळे खोल गेलेले, चेहरा काळा पडलेला, हातामध्ये ते वल्ली घेऊन नाव हाणत होता, नाव हाकत होता. नाव हाकताना हे चार पाच जण नावेमध्ये बसलेले होते. ते गप्पा हाणत होते, एकमेकाशी बोलत होते आणि बोलता बोलता यांचं बोलणं संपलं आणि संपल्याच्या नंतर त्या नावाड्याकडे लक्ष गेलं आणि नावाड्याकडे लक्ष गेल्याच्या नंतर ह्या चौघांनी त्याच्याकडे बघितलं आणि एकमेकाकडे बघून हसले. अशोकराव एकमेकाकडे बघून हसले. कशाला हसले? त्याचे ते कपडे बघितले, त्याचे ते वागणं बघितलं, त्याचे ते बोलणं बघितलं. भोळं होतं बिचारं. पण कधी हसावं कधी हसू नये हेही माणसाला कळलं पाहिजे. नावाड्याकडे बघून हसू लागले आणि हसता हसता झालं काय नेमकं, एकाने त्याला विचारलं, का रे, काय नावाड्या तू शाळा किती शिकला? नावाडी म्हणला, काहीच नाही बुवा, शाळेचा दाखला पण माझ्या नावावर नाही, मी शाळेत गेलोच नाही, अंगठा बहादर आहे, मला शाई करता येत नाही, शाई लावावं लागते अंगठ्याला. त्यातला एक जण म्हणला, तुझा जन्म वायाला गेला, म्हणजे तुला शाळा येत नाही ना, शिक्षण येत नाही, तुझा वायाला गेला जन्म. दुसऱ्याने विचारलं, तुला गणित कळतंय का? तो म्हणला नाही. तो म्हणला तुझा जन्म वायाला गेला. तिसरा म्हणला, तुला भूगोलशास्त्र काही कळतं का? हे भूगोल, जमीन, पृथ्वी, आकाश, पाणी, तुला हे काही कळतं का? तो म्हणला नाही नाही. म्हणला तुझा जन्म वायाला गेला. नावीला जे बिचारा ऐकून घेत होतं आणि एक वाक्य सांगतो, मूर्ख माणसाची जर गाठ पडलीच समजा, पडू नये कुणाला, पण मूर्ख माणसाची गाठ पडली तर त्याच्यात नादाला लागत जाऊ नये. तो कितीही बोलला तरी फक्त आपण ऐकून घेत राहू, त्याच्या नादाला लागू नये आणि त्याच्या तोंडाला लागूच नाही महाराज. कारण मूर्खाच्या लादी लागणे हे शहाणपणाचं लक्षण नाहीच आहे. गप्प बसला बिचारा. आता हे अतिशहाणे होते, इथलेच कुठले तरी असतील जवळपासचे.
अतिशहाणे. आणि आपल्याकडे एक मराठीमध्ये म्हण आहे, अतिशहाणा त्याचा, हा म्हणजे तुम्हाला कळतंय म्हणा की चांगलं, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. हे अतिशहाणे होते, त्याला म्हणाले तू एक जण म्हणला तुझा जन्म वायाला गेला, दुसरा म्हणला तुझा जन्म वायाला गेला, तिसरा म्हणला तुझा जन्म वायाला गेला. तेवढ्यामध्ये असं झालं की समुद्रामध्ये वारं सुटलं आणि जे महाराज नाव पाण्याच्या वरी खालीवरी जाऊ लागली आणि अशी हलू लागली, इकडे जाय तिकडे जाय, लाट आली की वरती जायची, लाट कमी झाली की खाली जायची. आत्ता नावाड्याच्या लक्षात आलं, म्हणे इतके वेळ फार गप्पा हाणीत होते इतके वेळ. मग नावाड्याने एकाला विचारलं, म्हणे का हो तुम्हाला भूगोल कळते? म्हणले कळते. म्हणले गणित कळते? कळते. इतिहास कळतो? कळते. म्हणले मग एक सांगा, सगळं कळते पण एक गोष्ट सांगा, तुम्हाला पोहायला येते का? तुम्हाला पोहायला येते का? ते म्हणला येत नाही. दुसऱ्याला विचारलं तुला पोहायला येते का? तो म्हणला येत नाही. तिसऱ्याला विचारलं तुला पोहायला येते का? तो म्हणला अजिबात नाही. मग नावाडी म्हणला आमचा तर जन्म गेलाच गेला वायाला, पण आता तुम्ही एवढे हुशार असून तुम्हाला गणित कळून, इंग्रज इतिहास कळून, भूगोल कळून तुमच्या तिघाचा जन्म वायाला गेला. आता फक्त इथं भूगोल चालत नाही, इथे इतिहास चालत नाही, इथे गणित चालत नाही, इथे बाकी दुसरं काहीच चालत नाही. आता फक्त जिवंत राहायचं असेल आणि पलीकडच्या काठाला जायचं असेल तर पवायला येणं आवश्यक आहे. पवायला आलं तरच जिवंत राहू शकता. नाव बुडाली, नावाड्याने उडी मारली, नावाडी पलीकडच्या काठाला गेला. माझा दृष्टांत संपला. पण भवसागरातून पलीकडच्या घाटाला जाणे, जसं पोहणं येणं महत्त्वाचं आहे सामान्य सागरातून पलीकडे जाण्यासाठी, तसं भवसागर तरून जाण्यासाठी नामस्मरण रूपी नाव ज्याच्याकडे आहे तोच पलीकडच्या काठाला जाऊ शकतो, अन्यथा तो बुडाला समजून चाला.